आज शिवाज्ञाला, श्रेयांशला आणि मला तिच्या स्वतःच्या हाताने खाऊ भरवायचा होता. तिने सर्वात आधी श्रेयांशला खाऊ भरवला, त्यानंतर तिने मला खाऊ भरवला. हे बघितल्यानंतर श्रेयांशला असं झालं की अरे, मी पण आईला खाऊ भरवणार. मला खाऊ भरवत असताना मात्र त्यांनी कॅमेऱ्याकडे बरोबर लक्ष दिले की कॅमेरा मला बरोबर कॅप्चर करतोय की नाही. दोघांसोबत छान असा ब्रेकफास्ट झाला सकाळचा. त्यानंतर शिवाज्ञा आणि श्रेयांश खेळायला लागले. खेळता खेळता मात्र श्रेयांशने थोडंसं खाऊ पाडला म्हणून शिवाज्ञा सगळ्यांना सांगत होती की हा बघा, श्रेयांशने खाऊ सांडलेला आहे इथे. घरात सगळ्यांना सांगून झाल्यावर मात्र ती स्वतःच ते सगळं गोळा करायला गेली. श्रेयांशला मात्र याचा काही फरक पडत नव्हता, तो बाहेर पावसाचा आनंद घेत होता. हल्ली श्रेयांश एका जागेवर बसून अजिबात काही खात नाही, त्याला इथे तिथे कोपऱ्यात जाऊनच भरवावं लागतं. दुपारी घरात कुठून तरी माशी आली होती म्हणून शिवाज्ञाचं तिला हकलणं चालू होतं, ही आपल्या घरात आलीच कशी म्हणून. त्यानंतर दुपारी बाबांना अचानक office ला जावं लागलं म्हणून शिवाज्ञाचं चालू होतं की चला, मी पण तुम्हाला सोडायला येते. ती बाबांचा दरवाजा अडवून ठेवलेला होता तिने, ती अजिबात दरवाजा सोडत नव्हती. ती आणि बाबांनी मिळून श्रेयांशला दोघांनी मिळून बाय बाय केला. श्रेयांशने सुद्धा त्यांना बाय बाय केला. लेकीने दरवाजा अडवून ठेवला होता म्हणून बाबांचा सुद्धा घरातून अजिबात पाय निघत नव्हता. शेवटी बाबांनी जाता जाता लेकीला छान असा गोंडस पापा दिला आणि ते office ला जायला निघाले. जसा त्यांनी डोर ओपन केला तसंच हे दोघंजण बाहेर पळाले आणि शेवटी बाबांना ते लिफ्टपर्यंत ते सोडूनच आले. त्या दोघांना शेवटी घरात आम्ही उचलून घेऊन आलो. त्याच्यानंतर दोघंजण खेळायला लागले. खेळता खेळता मात्र दादाने मारलं म्हणून ती रडायला लागली. मी त्याच्यावरती थोडंसं रागवले म्हणून तो एका कोपऱ्यात असा रुसून बसला होता. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.